नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझे आवडते फळ आंबा. अतिशय सोपा आणि सुंदर दहा ओळी मराठी निबंध. माझे आवडते फळ आंबा हे आहे. आंब्याला फळांचा राजा असेही म्हणतात. आंबा हे आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ आहे. कच्च्या आंब्याला कैरी असे म्हणतात. कैरी चवीला आंबट असते. पिकलेला आंबा रंगाने पिवळा असतो. तो रसाळ आणि गोड असतो. आंब्यापासून ज्यूस, लोणचे, मुरब्बा असे अनेक पदार्थ बनवले जातात. हापूस, पायरी, केसर ह्या आंब्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत. मला आंबा खायला खूप खूप आवडतो.